गेल्या अनेक वर्षांपासून badlapur रेल्वे स्थानकात शेडच्या प्रतीक्षेत असलेल्या बदलापूरच्या रेल्वे प्रवाशांना तात्पुरती का होईना शेड मिळाली आहे. खासदार बाळूमामा यांच्या आदेशामुळे ही शेड उभारण्यात आली आहे. badlapur रेल्वे स्थानकात विकास कामे सुरू असताना त्या ठिकाणी प्लॅटफॉर्मवर नवीन शेड उभारण्यात येणार होती. मात्र ते काम संथ गतीने सुरू राहिल्यानं पावसाळ्यात ते काम पूर्ण होऊ शकलं नाही. त्यासोबतच पावसाळ्यापूर्वी शेडचं काम पूर्ण होणं अपेक्षित असताना देखील ते काम अर्धवट राहिल्यानं पावसाळ्यात प्रवाशांना छत्री घेऊन स्थानकात उभे राहावं लागत होतं. नवनिर्वाचित खासदार बाळ्यामामा यांनी देखील रेल्वे स्थानकाला भेट देत प्रशासनाला शेडचं काम त्वरित करण्याची मागणी केली होती. त्यानुसार आता रेल्वे प्रशासनानं तात्पुरत्या स्वरूपात शेड उभारली आहे. badlapur रेल्वे स्थानकात प्लॅटफॉर्मवर असलेल्या अर्धवट शेडमुळे गेल्या काही वर्षांपासून रेल्वे प्रवाशांना उन्हाळ्यात उन्हाचे चटके सहन करत तर पावसाळ्यात प्लॅटफॉर्मवर भिजत लोकलची वाट पाहत उभं राहावं लागतं. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान नवनिर्वाचित खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी रेल्वे प्रवाशांशी संवाद साधून त्यांच्या विविध समस्या मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. त्यानुसार badlapur रेल्वे स्थानकाचा पाहणी दौरा केला. यावेळी होम प्लॅटफॉर्मच्या संथगती कामासह अन्य कामात होत असलेल्या विलंबाबाबत त्यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना धारेवर धरत लवकरात लवकर प्रलंबित असलेली कामे उरकण्याच्या सूचना देखील दिल्या होत्या. Ekmat news, Badlapur.
मी डॉक्टर श्रीकांत लता एकनाथ शिंदे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकात्मतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.